ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti टीव्ही दीनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
मराठवाड्यातील माळी समाजातील पहिले UPSC उत्तीर्ण युवक डॉक्टर आकाश गोरे यांच्या गौरव समारंभास उपस्थित राहून अभिनंदन केलं. त्यांना समाजभूषण या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. हा क्षण केवळ एका यशाचा नव्हे, तर संपूर्ण माळी समाजाच्या स्वाभिमानाचा, आत्मविश्वासाचा आणि प्रेरणेचा आहे. श्री पुंजाराम गोरे व सौ सरस्वतीताई गोरे यांच्या संस्कारातून घडलेला हा युवक समाजासाठी प्रेरणा ठरत असल्याचा अभिमान आहे. समाजातील तरुणांसाठी त्यांनी एक आदर्श निर्माण केला आहे. डॉक्टर आकाश गोरे यांना आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबियांचं मनपूर्वक अभिनंदन. अखिल भारतीय माळी महासंघ संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष सत्यशोधक शंकरराव लिंगे, दीनबंधू न्यूज संपादक यांच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन.